विशाल पाटील यांनी सुहास बाबर यांना आपला पाठिंबा जाहीर करत सगळ्यांच्या भुवया उंचावल्या खऱ्या, पण लोकांना एक प्रश्न पडलेला आहे की विशाल पाटील यांचा शिवसेना उद्धव ठाकरेंना हा काटशह आहे का संजय पाटील यांच्यासोबत राहून विशाल पाटील यांना मदत केली म्हणून विशाल पाटील सुहास बाबरांचा पैरा फेडत आहेत. सुरुवातीपासून संजय पाटील यांच्या प्रचारात खानापूर आटपाडीमध्ये आघाडीवर दिसणारे सुहास बाबर यांच्याबाबत विशाल पाटील यांचं हे वक्तव्य अनेक प्रश्न निर्माण करणार आहे.
खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळाला तर आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे, आम्हाला कोण बोलायचं कारण नाही.
कडेगावमध्ये झालेल्या भाषणात सुहास बाबर म्हणाले होते की आज भाऊ नाहीत, काळजी करायचं कारण नाही. ते नुसतं एवढ्या बोलण्यावरती थांबले नाहीत, तर संजय पाटील यांच्या प्रचारात सुहास बाबर यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघात चांगलीच आघाडी घेतली होती. एका बाजूला कट्टर प्रतिस्पर्धी असलेलं पाटील घराणं आणि बाबर घराणं खासदार संजय काकांच्या स्टेजवरती एकत्र दिसत होतं. बाबर, पाटील, पडळकर, देशमुख एवढी तगडी फळी असताना देखील या मतदारसंघात संजय काकांना लीड घेता आलं नाही. जिल्ह्यातील जनतेचा मूड बदलला तसा खानापूर आटपाडी मतदारसंघातील लोकांचाही बदलला का, की नेत्यांनी आदल्या दिवशी दिलेला मेसेज वेगळा होता? या चर्चा आता जोर धरू लागलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींना दुजोरा देणारं विधान विशाल पाटील यांनी केल्यानं जिल्हाभर चर्चांना पेव फुटलेला आहे. निवडणुकीआधी पृथ्वीराज देशमुख यांची व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप असू द्यात किंवा मातब्बर नेत्यांनी आदल्या दिवशी फिरवलेला शब्द असू द्यात, या लोकसभेत अशा गोष्टींनी मात्र रंगत आणली होती. माजी खासदार संजय पाटील यांनी आपल्या भूमिकेमुळे अनेक लोकांची मनं दुखवली होती आणि वेळ येताच नेत्यांनी देखील आपली ताकद दाखवून दिली. निवडणूक झाल्यावरती संजय पाटील यांनी एक वाक्य म्हणून दाखवलं होतं, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा, आणि तो कामाला आला. जयंत पाटील यांनी अप्रत्यक्ष मदत केली असं कदाचित त्यांना म्हणायचं होतं. दिलदार शत्रू एकच होता, पण कपटी मित्रांची यादी आता लांबत चालली आहे की काय असं वाटू लागले. सुहास बाबर यांना पाठिंबा हा ठाकरेंना काटशह आहे की विशाल पाटील बाबरांचा पैरा फेडत आहेत हे उघडपणे कोणालाही माहिती नाही. पण यामुळे महाविकास आघाडीची, जास्त करून ठाकरेंची डोकेदुखी वाढणार यात शंका नाही.
मला वाटतं एक महत्त्वाचं आहे की सगळ्यांमध्ये ताळमेळ असणं गरजेचं आहे. आपण पाहत असाल, महाविकास आघाडीचे जे खरे घटक आहेत, आम्ही सगळे जे मित्रपक्ष आहोत, आम्हाला भाजपाचं जे मिंदे सरकार आहे, भाजप प्रणित महाराष्ट्र द्वेष्ट सरकार आहे, महाराष्ट्र द्रोही सरकार आहे, ते घालवायला आम्ही इथे कामाला लागलो.
ताज्या अपडेटसाठी सडेतोड न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.